अमरावती शहरालगत असलेल्या छत्री तलाव इथं आज दुपारी दोन वाजताच्या सुमारास दोन तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. शेख उमेर आणि अयान शेखजीत शहा दोघंही राहणार कुंभारवाडा, जुना बायपास रोड हे दोन्ही तरुण छत्री तलाव इथं फिरायला गेले होते. यावेळी शेख उमर याला पोहायचा मोह झाल्यानं त्यानं पाण्यात उडी घेतली, मात्र त्याला पाण्याचा अंदाज न आल्यानं तो पाण्यात बुडत होता. शेख उमर पाण्यात बुडत असल्याचं पाहून अयान शेखजीत शहा या तरुणानं देखील त्याला वाचवण्यासाठी छत्री तलावात उडी घेतली. या घटनेत दोन्ही तरुणांचा तलावात बुडून मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच फ्रेझरपुरा पोलीस व डी डी आर एफचे पथक घटनास्थळी दाखल झालं. डी डी आर एफच्या पथकानं गळ टाकून एक तासाच्या अथक परिश्रमानंतर दोन्ही तरुणांचे मृतदेह पाण्याबाहेर काढलेत. या घटनेची माहिती परिसरात पसरताच बघ्यांनी छत्री तलाव परिसरात मोठी गर्दी केली होती. फ्रेझरपुरा पोलिसांनी दोन्ही तरुणांचे मृतदेह शवविच्छेदन करण्याकरता जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवले आहेत.
नमस्कार, माझे नाव सचिन रमेशराव धरमकर, पोलीस अंमलदार. आज दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी जिल्हा नियंत्रण कक्ष, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथून जिल्हा शोध व बचाव पथकाला माहिती देण्यात आली. छत्री तलाव येथे दोन इसम पाण्यामध्ये बुडाले. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच राज्य राखीव पोलीस दलाचे समादेशक साहेब यांच्या आदेशाने तसेच निवासी उपजिल्हाधिकारी साहेब व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी श्री रामेकर साहेब यांच्या मार्गदर्शनात टीम अवघ्या वीस मिनिटांमध्ये छत्री तलाव येथे दाखल झाली. टीम दाखल झाल्यानंतर टीममधील गोताखोरांनी पाण्यामध्ये उड्या घेऊन गळ व हुकच्या सहाय्याने दोन्ही इसमांना साधारण तीस मिनिटांमध्ये पाण्याबाहेर काढले.